नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube channel वरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सकाळ सकाळ नाश्ता करायचा, मला लय भूक लागली. या बाईला मी कधीपासून सांगतोय नाश्ता बनव, नाश्ता बनव.
मी देत आहे पाव आणि दूध गरम करून.
बर.
येस.
बाई.
मी बाई झाले आता काय.
काय खरं नाही भूमे, काय खरं नाही. तू काही पण बोलती. बघितलं, भांडणं लावती डायरेक्ट.
बाई कसं काय म्हटले?
तू डायरेक्ट भांडणं.
बाई कसं काय म्हटले ताई?
जाऊ द्या हो.
काय म्हणे पाहिले का बाय, डायरेक्ट बाई म्हणे तुला. तिने म्हणून घेतलं,
मी नाही म्हणलं, तुम्हीच म्हणले आता.
भूमीने माझा असा बघ. थांबा ना एक मिनिट. मी काहीच नाही म्हंटल.
तू म्हणून घेतलं, पण मी बोललो ना त्यात काय. आमचं चाललं तर मस्करी मस्करी, तू कायला बोलून घेतलं?
मग मी पण मस्करी मस्करी आमचं म्हणजे मी काय माणूस नाही का?
ओ तुम्ही शांत बसा, मला नाही वाईट वाटलं, तुम्हाला लय वाईट वाटू राहिलं.
हा ना ताई, हेच आपल्यात भांडणं लावून देत्या.
अरे बाबू, मी काय भांडणं लावले हो? हा,
मग काय, 17 प्रो वाले मालक.
17 प्रो वाले.
हा ना, लय असं दाखवू नका, असं दाखवू नका.
अरे हा, आज 17 मध्ये ब्लॉग शूट होतोय. बरोबर लक्षात नाही राहिलं, 17 मध्ये ब्लॉग शूट होतोय.
कालचा ब्लॉग 14 मध्ये होता ना, म्हणून.
हा बरोबर बरोबर, म्हणून म्हणते 17 प्रो वाले मालक. बघायचं गाईच कसं दिसतो मोबाईल हातात, ब्लॉग शूट करतो मी.
बास आता, कवर कवर.
थांबा थांबा, दाखवतो मी तुम्हाला. आता कवर कायला घेतलं तर दाखवणार ना. हा हे बघा कसा दिसतोय 17 प्रो हातात, एकदम मस्त ना, क्वालिटी ना विषय ना, एकदम खटाखट टकाटक मध्ये.
माझा शर्ट आहे.
आणि तुम्ही बघू शकता राजूमामा बघा, राजूमामा बड्डेच्या दिवशी नव्हते, आज दिसते तुम्हाला इथं बसले ते. कुठं गायब झालते? फकाट होते, फकाट होते, फकाट बाहेर गावाला गेलते. या ठिकाणी आदित्य बघा तुम्ही. आदित्य काय चाललं तुझं?
हा यांचा शर्ट आहे, तरी यांना असं वाटतंय का हा मोठा झालाय.
मोठा बिटा नाही झाला, बरोबर आहे बरोबर आहे. काय म्हणते भूमी?
मेमरी लॉस झाली
मेमरी लॉस झाली कोणाची?
भाऊजींची.
या पाव खायला, पाव खायला या, मस्त मस्त गरम गरम.
तुझी आहे का? तुझी चालू आहे का मेमरी? <laughs> मस्त मस्त गरम गरम पाव खायला द्या मला नाश्ता आता.
चला मग,
चला लगेच बसा, लगेच बसताय का?
चला
बघितलं ना? अरे पडल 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 मोबाईल पडल. चुकीचं धरला गेला, चुकीचं धरलाय मोबाईल. थांब. हा हा, चल चल
चला.
तेच ना.
चल नाश्ता करायला चल. ए भूमी घेऊन ये, घेऊन ये इकडे इकडे इकडे. बस बस इथं, बस इथं, बस इथं, बस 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 इथं नाश्ता करायला उन्हात. बाबू नाही तर काय.
हे मला काय म्हणले माहितीये का, मला इथं देते का नाश्ता? मी म्हणलं रस्त्यावर बसा, तिथं देते आम्ही.
बघितलं ना काहीच कशी मजा घेते माझी.
इथं बसायचं होतं तुम्हाला नाश्ता करायला.
अरे थांबा, घेऊन आले मी, धरा.
ही पिवडी बघा.
अरे धरा धरा, घेऊन आले.
ते चल चल चल.
जा जा यार जा.
अय आता बोललो असतो मी, ते नाश्ता काय घेतात? हा एक दारामध्ये. हा बाबू काय खरं नाही काहीच. दे लवकर,
हा देते लगेच.
मला लय ताण लागली भाऊ, मला लय ताण लागली. पाणी दे ना प्यायला.
पाणी देऊ?
हम्म.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, 17 मधला व्लॉग कसं दिसतं नक्की कळवा.
अरे पाव गरम करतात. धरा धरा पाणी. ओ पाणी प्या, पाणी धर, पाणी प्या, ओ पाणी प्या. तर मित्रांनो, माझ्या हातात कसा दिसतोय व्लॉग? तुम्ही मोबाईल एवढा खास नाही दिसत ना, म्हणून मी माझ्यासाठी नाही घेतला.
काय नाही शायनिंग मारून राहिले, काय माहिती.
कवर काढला बघ मोबाईलचा.
आणि लवकरच धप्पा आहे तुमच्यासाठी.
कवर काढला बघ.
गप, आता उडून जाईल तुझ्या हातून तो. गप, सांभाळून ठेवू. कवर घाल पहिला, कवर घाल.
बिचारा.
आज कधी नवं चार्जिंग असेल, मम्मीचा व्हिडिओ काढतो म्हणून.
46% चार्जिंग आहे माझ्या.
मग तेच ना, रात्री मी लावलं होतं चार्जिंगला.
कालपासून लावला नाही.
मी रात्री लावलं होतं चार्जिंगला व्हिडिओ काढताना.
ठीक आहे, लावला असेल. Thank you ताई.
आमचे शेठ माणसं झोपेले.
कारण ते उशिरा आलेत.
उशीर म्हणजे किती वाजता आले सांगा?
5:45 वाजता.
थोडं कामासाठी बाहेर गेले होते भाऊजी.
त्यामुळे उशिरा आलेले आहेत ते.
हे मुके झाले आता.
पाणी पितोय.
इस्माईल बघा, इस्माईल.
इशवाई.
सिनेमॅटिक शूट घेऊ का? इथं बघ. ते बघ, इथं भांग पाडायला चालू आहे आणि हा भांग मला विस्कटायला खूप मजा येते. मी कायम विस्कटत असते.
लय राग येतो माझ्या असं केस हात घातलं.
ते जोड आमच्या भाऊजी लवकरच टकले होणार
थांब ना.
आहेत आणि मी कायम असं करत असते भाऊजींची केस.
आहेत.
मला खूप मजा येते नाश्ता करताना आणि यांचे करायला गेल्यावर यांचा एक ना एक तरी फटका पडतो.
आता तर डोक्यात हात घातला ना, तुझा मेंदूचा फटका पडेल.
असं करणार होते.
हा, गप्प आहे.
थांबा ना, थांबा, मला दाखवाय मला.
नाही नाही, तो काय हिने मोबाईल कसं धरती? तू सौरवच्या शिक गेली का मोबाईल ब्लॉग कसं करायचं धरायला?
कशाने?
मला पण असं आवडतं मारायला.
असंच पाहिजे, असंच पाहिजे.
मी असं करते, असं थांबा, असं करणार होते.
मम्मी आली.
गाईज, मम्मी मम्मी आली. ए ऋतू, दे चल ना लवकर नाश्ता.
मम्मी आले. दिसतोय का नाही? तुम्ही असं बघू राहिले.
नाही दिसून राहिले ना, दिसून राहिले.
असं बघू राहिले. हा येतो भाऊजीचा फोन पकडता येत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही.
ही बघा पिऊ, बघा पिऊ.
कॅमेरा पण चालू जाईल, बंद होईल बरं का.
पिऊला घरात यायचं आहे, त्याच्यामुळं ती ती म्हणते मला आत घ्या, मला आत घ्या, मला आत घ्या.
ती म्हणते मला ब्लॉग मध्ये घ्या, ब्लॉग मध्ये.
पिऊ, पिऊ बाबा.
बाकी काय म्हणते अजून मग?
एकदम मस्त, खूप छान चाललंय.
ती यार, या दाजींच्या हातावर कोणाचा सी आहे?
नमस्कार, नमस्कार.
कुठं सी?
इथं कोणाचा सी आहे?
वी आहे, वी. इथे पण वी आणि इथे पण वी.
12वी नापासला काय कळत?
आता कोणा कोणाचं वी सांग बरं ते.
विनायक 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 विनू विनायक विनू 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 विनायक.
12वी पास आहे मी, कळलं ना? 12वी नापास आहे.
<laughs> काय बोलती? विनायक विनू इनू इनू विनायक.
<laughs>
काय ग? अरे बापरे, पडली तू.
बाय,
पडली.
हा, पडली ती पडली. मम्मी काय म्हणते मग, काय चाललंय?
काय नाही, बरं चाललंय, व्यवस्थित आहे सगळं.
सगळं एकदम टकाटक.
हा, तुमचं कसं आहे सगळ्यांचं सांगा मला कमेंट मध्ये.
मम्मींचा आम्ही युट्यूब चॅनल म्हणजे चालू केलेले, रेसिपी चालू केलेले आहेत.
हा.
मस्त दोन रेसिपी आलेल्या आहेत युट्यूब चॅनलवर. अशा कंटिन्यू रेसिपी येत राहतील. मग ज्यांनी कोणी मम्मींचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर जाऊन सबस्क्राईब करा.
तुम्ही भरभरून प्रेम दिलं मम्मीच्या चॅनलला पहिलं, पण आता प्रेम कमी केलंय, कारण की त्यात तुमची चुकी काहीच नाहीये, आमची चुकी आहे.
हा,
आम्ही भरपूर दिवसानंतर व्हिडिओ पोस्ट केला, कारण की ज्यावेळेस आम्ही तिकडे राहिलो तेव्हा व्हिडिओ काढला होता आणि त्यानंतर फर्स्ट व्हिडिओ इथं काढला आम्ही.
7-8 महिने झाले.
इथं तर आता आम्हाला 6 महिने तर झाले राहिले येऊन.
नाही का?
हा,
हा, इथं आल्यावर पहिल्यांदा व्हिडिओ काढला
हा, पहिल्यांदा व्हिडिओ काढला. गाईज भरभरून प्रेम द्या पहिल्यासारखं.
आणि पोस्ट पण झालेला आहे एक व्हिडिओ.
हा
आणि
स्पेशल रेसिपी काय केलेली आहे तुम्ही मम्मींच्या चॅनलवर जाऊन बघा.
हा, असं सांगायचं होतं मला पण.
हा हा, चला मग आता नाश्ता द्या मला.
चला.
हा, नाश्ता काय खायचं तुला?
आता हे बनवलंय दूध पाव देते.
मग कशाचं तुला हे देणार होते ना फ्लावर टेस्ट करा, तिखट आहे का नाही.
बर,
हा, पण मला पण खायची होती, पण चपाती रेडी नव्हती म्हणून म्हटलं नको
आहे ना पीठ मळेल लगेच चपाती होईल.
नको नको आता आता.
त्यात काय एवढं.
पाव बरोबर खायची का? हे चालले होते अंगणात नाश्ता करायला, मी थांबवलं, म्हणलं नको.
बघितलं ना,
कसं वाटतंय ते, कसं वाटतंय ते बेट.
तू आलती वाटी घेऊन मोकळी भरेल वाटी आम्ही जी होती तीच खाल्लं असतं.
असं काही नाही, आम्ही इथं जेव्हा काम चालू होतं ना तिथं सुद्धा जेवायचं. काय सांगू तुम्हाला. आणि जोपर्यंत घराची पूजा झाली नाही तोपर्यंत विनू बाहेरच जेवण केलं विनूने. हाय का नाही विनू?
मग आता ऋतूला तिथंच नेलं होतं ब्लॉग मध्ये बघ.
हा का?
हा, जाऊ दे आता मम्मी, काय झाले आता ते दिवस गेले.
बर,
राहिले त्या आठवणी.
गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी असं ना.
हा हा
आता काय परत घरकाम चालू करायचंय का?
नाही बाई, आम्ही घर बांधून थकलो. काय विनू?
हा ना.
बस बस, आता डायरेक्ट घ्यायचं तर रेडीमेड आहे की नाही?
आता घर बस.
Direct readymade.
पण रेडीमेड घर घेतलं ना जागा पुरत नाही, त्याच्यामुळे मला रेडीमेड घर नाही आवडत.
आपल्याला हवं असं घर भेटत नाही ना मम्मी,
पण रेडीमेड असं मस्त नाही ना, रेडीमेड भेटत नाही जसं पाहिजे तसं.
आपल्याला पाहिजे तसं.
हा, आईश पाईश जागा असली ना तर घर भारी वाटत.
एकत्र
आणि तो यांच्या सगळ्यांचं म्हणणं काय फरचीच
काय हा, आम्हाला फरशी बसवायचीच नाहीये, कारण का इकडं खूप थंडी आहे.
हा, थंडी खूप आहे.
कोपाच बरा, कोपाच गार होतो फरशीचा बाबा बाबा.
हा कोबा नाही, हा पीसीसी केलेला आहे, खूप भारी पीसीसी आहे, एक number.
काय PCC
हा, याला फरचीची काही गरज नाही. वाटलंच तर येऊन बघा किती चोपड चिपड इथं खाली, असं सांगायचंय.
तुम्ही आम्ही आमची काय आमचा कोबा
आणि थांब एक मिनिट, प्लस तुम्हाला एक सांगायचंय की थंडी वाजत नाही, फरचे नसल्यावर चांगलं दिसत नाही, हे मान्य आहे मला. बसूया नंतर, पण आता खूप थंडी आहे. मला
नाही अगं असं म्हणते एवढा महागाचा मोबाईल घेतला, फरची बसवली नाही काय नाही.
आता हे कामासाठी घेतलेलं आहे, तुम्हालाही माहिती आहे मोबाईल खराब होत असतात ते, तशी जागा थोडी खराब होतीये.
हा.
आता ते मोबाईल तो खराब होणार आहे असं नाही बोलायचं, चांगलं बोला, कमेंट चांगल्या करत जा, तुमचा सपोर्ट आहे आम्हाला. आणि चांगला कमेंट केलं तर अजून छान सपोर्ट भेटल.
आता फरची बसवायची घरात, पण जरा दम काढावा. आम्ही पण दम काढले, तुम्ही पण काढा.
हा फरची बसायला
आणि खरं सांगू का तुम्हाला?
आमचा जीव जाईल बसवायला.
कॅमेरा फुटला काय?
खरं सांगू का?
नाही, फरशीचं बसवायचं म्हणजे पॉइंट काय आहे, आम्हाला दुसऱ्या घरामध्ये एक महिना लागतो ना फरशी बसवायला, तो महिना आम्हाला घालवायचा नव्हता म्हणून आम्ही डायरेक्ट इकडं शिफ्टिंग केलेलं आहे.
असं म्हणायचं म्हणजे भाड्याने राहत होतो ना आम्ही, तर आम्हाला दुसऱ्या महिन्याचं द्यायचंच नव्हतं भाडं आणि आम्हाला राहायचं पण नव्हतं तिथं, पाणीच नव्हतं तिथं. तिथं राहायला गेलतो ना आम्ही, तिथलं गोष्ट चालू आहे.
जाऊ द्यावाला, आता फरची बसून टाकू.
आणि हा थांब ना एक मिनिट, मला
तुम्हाला दाखवू, व्हिडिओ काढू तेव्हा. आता लगेच नाही बसवणार, लगेच माणसाला उद्या की दादा फरची बसवणार होते.
अजून 1-2 वर्ष.
तर मी काय सांगते, हा बघा, जसं खायला चव लागती बरोबर, जसा कपडा चांगला लागतो बरोबर की नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या लागतात, तसं पायाला सुद्धा सुख पाहिजे. कशाचं? फरचीचं. फरशी जर नसली ना पायाला अजिबात सुख भेटत नाही. तुम्हाला हे अनुभव नाही आहे, आम्हाला अनुभव घडले, त्यासाठी आम्ही पण लवकर फरची बसवणार आहे.
हा, चला तर अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. Bye bye.
Bye bye.